नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the core अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने गेले आठवडाभर चर्चा चालू होती की राज्यसेवा जी होणारी परीक्षा आहे येत्या रविवारी, म्हणजे जी परीक्षा तुमची 28 सप्टेंबरला होणार होती ती नक्की होणार आहे किंवा नाही याबाबतची चर्चा चालू होती. विविध टेलिग्राम चॅनल असतील किंवा न्यूज चॅनल असेल याच्यामध्ये ही चर्चा चालू होती आणि आता फिक्स झालेला आहे की निश्चित झालेला आहे की ही जी तुमची परीक्षा आहे ती आता पुढे गेलेली आहे. आणि यावेळेस योगायोग असा आहे की आयोगाने एक डेट सुद्धा निश्चित केलेली आहे की बाबा या डेटला तुमची एक्झाम होणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. याच्यामध्ये ज्या मुलांचा अभ्यास झाला होता त्यांच्यासाठी सुद्धा आता नव्याने एक संधी आहे. ज्या मुलांचा अभ्यास झाला होता त्यांच्यासाठी संधी असणार आहे, ती संधी म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारे रिव्हिजन करता येईल. आणि ज्या लोकांचा अभ्यास हा 80% ते 90% झाला होता यांना तो अभ्यास सुद्धा पूर्ण करता येईल आणि चांगल्या प्रकारे त्यांना रिव्हिजन करता येईल. शिवाय आपल्याला बऱ्याच मुलांना टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या सोडवलेल्या नसतात शेवटच्या काळामध्ये, तर त्या सुद्धा तुम्हाला आता नव्याने सोडवता येतील. त्यामुळे निगेटिव्ह अप्रोच न राहता पॉझिटिव्ह अप्रोच राहा की ठीक आहे चला आता परीक्षा पुढे तर गेली आहे, तर पण जर आता परीक्षा पुढे गेलेली आहे तर येणाऱ्या 40 ते 45 दिवसामध्ये मी ज्या ज्या गोष्टी माझ्या राहिल्या होत्या, म्हणजे कोणत्याही एक्झामचा शेवटचा आठवडा असतो त्या आठवड्यात असं वाटतं अरे हे वाचलं पाहिजे होतं, अरे ते वाचलं पाहिजे होतं, अरे टेस्ट सिरीज सोडवल्या पाहिजे होत्या, म्हणजे विविध गोष्टी करायच्या राहून गेलेल्या असतात. तर आता लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टी तुमच्या प्लॅनिंग मध्ये होत्या शेवटच्या आठवड्यातल्या त्या गोष्टी आता तुम्हाला रन करता येतील. आता एक 40 ते 45 दिवसामध्ये तुम्हाला तुमची जी एक्झाम आहे ती होणार आहे. त्या एक्झामचा डेट सुद्धा दिलेला आहे, 9 नोव्हेंबर 2025 ला तुमची एक्झाम जी आहे ती आयोगामार्फत कंडक्ट केली जाणार आहे. त्याशिवाय आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 9 नोव्हेंबरलाच तुमची कंबाईन प्रिलियम होती, तिच्या डेट बद्दल काही बोलले नाहीये, पण आयोगाने नोटिफिकेशन मध्ये त्याचा एक उल्लेख केलेला आहे, तो सुद्धा आपण इथे माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. काय बघा आजचं नोटिफिकेशन काय दिलेलं आहे, तर आजच्या नोटिफिकेशन मध्ये सांगण्यात आलेलं आहे की राज्यामध्ये पूरजन्य परिस्थितीमुळे, राज्यामध्ये जी काही पूरजन्य परिस्थिती जी आलेली आहे त्यामुळे विविध गावांचा तालुक्यांचा एकमेकाशी संपर्क तुटलेला आहे. तुम्ही न्यूज चॅनलवर सुद्धा पाहत आहात की प्रचंड पूर आलेला आहे, जी बरेच गावं ही त्या पुराच्या संकटामध्ये काय अडकलेले आहेत. मग त्याच अनुषंगाने की तुमची जी 28 सप्टेंबरला जी रविवारी जी परीक्षा होणार होती ती परीक्षा तुमची आता 9 नोव्हेंबर 2025 ला होणार आहे. ती परीक्षा तुमची कधी होणार आहे? 9 नोव्हेंबर 2025 ला होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब काय तर लक्षात घ्या की तुमची महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2025 ही जी तुमची 9 नोव्हेंबरला होणार होती त्याच्याऐवजी आता काय होणार आहे तर सुधारित दिनांक शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. म्हणजे आता परत गोंधळ नको, मग 9 नोव्हेंबरच्या कंबाईनचं काय, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे 9 नोव्हेंबरला फक्त राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे. कंबाईनची जी परीक्षा जी होणार आहे त्याचं स्वतंत्र शुद्धीपत्रक आहे ते आयोगाच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे निश्चित राहा, येणारा 45 दिवसाचा जो कालावधी आहे त्या 45 दिवसामध्ये आपला प्रिलियमचा अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला कसा सुधारता येईल ते तुम्ही पाहून घ्या. त्यामुळे संधी आहे, निगेटिव्ह अप्रोच ठेवू नका, पॉझिटिव्ह अप्रोचनेच याच्याकडे पहा. त्यामुळे 45 दिवस जरी तुम्हाला प्रचंड म्हणजे जास्त वाटत असतील तरी सुद्धा ते खूप कमी दिवस आहेत. त्या कमी दिवसामध्ये तुम्ही तुमच्या अभ्यासाची जी क्वालिटी आहे ती वाढवू शकता. त्याचबरोबर लक्षात घ्या की MPSC UPSC च्या अनुषंगाने आपल्याकडे ऑप्शनलचे सब्जेक्ट चालू आहेत, ऑनलाईन बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्ड, ज्याच्यामध्ये भूगोल हा सब्जेक्ट आम्ही डहाणे सर घेणार आहेत. त्यानंतर PSR हा जो सब्जेक्ट आहे तो मयुरी मॅडम हा PSR हा सब्जेक्ट घेतात. जर तुम्हाला स्पेशल या विषयाची तयारी करायची असेल तर लक्षात घ्या 8999863938 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्याचबरोबर ज्यांचा अजून अभ्यास झालेला नाही, ज्यांना अजून अभ्यासामध्ये थोडीशी प्रगती करायची आहे किंवा एखादा सब्जेक्ट तुम्हाला अवघड वाटतोय, त्या सब्जेक्ट अजून तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये अजून तुम्हाला वेगळं काहीतरी करण्याची गरज आहे तर तुम्ही त्या सब्जेक्टची आता तयारी करू शकता. त्याचबरोबर आपल्या प्रीलियमची जी बॅच आहे, पूर्व परीक्षेची सुद्धा आपल्याकडे बॅच आहे, ती सुद्धा तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बॅच मिळेल, जेणेकरून तुम्हाला 45 दिवसामध्ये अजून चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे टेस्ट सिरीज. जोपर्यंत तुम्ही टेस्ट सिरीज सोडवत नाही तोपर्यंत तुमचं जे मेरिट आहे किंवा तुमचे जे मार्क्स आहेत ते वाढणार नाहीत, तुमच्या चुका तुम्हाला समजणार नाहीत. मग तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पाडायचे असतील तर तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवणं क्रमप्राप्त आहे. आणि आता 45 दिवसामध्ये तुम्हाला नव्याने संधी आलेली आहे. बऱ्याच जणांचा 100% अभ्यास, 100% अभ्यास होतच नाही, पण 90-80% अभ्यास बऱ्याच जणांचा झालेला असतो. मग 90-80% अभ्यास झाल्यानंतर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा जो आपला झालेला अभ्यास हा बरोबर आहे का हे चेक करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जर माध्यम कोणतं असेल तर ते माध्यम असतं टेस्ट सिरीज. तर आपल्याकडे टेस्ट सिरीजचे एकूण जवळजवळ स्पेशल जर बघितलं तर सेपरेट भूगोल असेल, अर्थव्यवस्था असेल, राज्यघटना असेल, इतिहास असेल, सामान्य विज्ञान असेल, याचे सुद्धा पेपर आहेत. प्लस 5 कॉम्प्रिहेन्सिव्ह आपण टेस्ट सुद्धा तुम्हाला या टेस्ट सिरीज मधून देत असतो. या टेस्ट सिरीज आपण 799 रुपयामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आमच्याच टेस्ट सिरीज सोडवा किंवा अजून कुणाच्या टेस्ट सिरीज सोडवा, पण या 45 दिवसामध्ये तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सोडवणार तेवढा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. या टेस्ट सिरीज साठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 899986393938 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, मग आता लक्षात घ्या की 45 दिवसाचा एक स्वतंत्र तुमचा स्वतःचा प्लॅन तयार करा.
आणि मी वारंवार सांगतोय की 45 दिवस खूप कमी आहेत. येणाऱ्या काळात असे येणारा दसरा आहे, दिवाळी आहे, याच्यामध्ये ते दिवस कधी निघून जातील ते कळणार नाही. नाहीतर बरेच जण आता काय होतात की परीक्षा पुढे गेली म्हणून 7-8 दिवस असे रिलॅक्स राहतात, त्यानंतर दिवाळी, दसरा आणि मग केलेला जो अभ्यास आहे तो पूर्ण अभ्यास वाया जातो. त्यामुळे तुमचे जे अभ्यासामध्ये जो तुम्ही अभ्यास जसा करत आहात तो तसाच कंटिन्यू चालू राहू द्या, जेणेकरून तुम्हाला 45 दिवसानंतर असं नको वाटायला की 45 दिवस मिळाले होते पण मी माझ्या हातून ते गेले, वाया गेले. तर ते असं काही करू नका. 9 नोव्हेंबरची डेट खूप लांब नाहीये आणि यावेळेस आयोगाने अनिश्चित कालावधीसाठी एक्झाम पुढे जाईल असं काही न करता तुम्हाला डेट दिलेली आहे. त्यामुळे आता तुमच्या डोळ्यासमोर एक डेट आहे 9 नोव्हेंबर, त्या डेटच्या अनुषंगाने तुम्ही तयारी करणं काय आहे क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, आपण थांबूयात. धन्यवाद.